माझ्या मराठी मातीचा लावा ललाटास टिळा, माझ्या मराठी मातीचा लावा ललाटास टिळा, हिच्या संगाने जागल्या दऱ्या खोऱ्यातील शिळा. माझ्या मराठी मातीला नका म्हणू हीन दीन, माझ्या मराठी मातीला नका म्हणू हीन दीन, स्वर्ग लोकाहून थोर मला हिचे महिमान. रत्न जडित अभंग ओवी अमृताची सखी, रत्न जडित अभंग ओवी अमृताची सखी, चारी वर्णातून फिरे सरस्वतीची पालखी. रसरंगात भिजला येथे शृंगाराचा स्वर, रसरंगात भिजला येथे शृंगाराचा स्वर, येथे अहंता द्रवली झाले वसुधेचे घर. माझ्या मराठी मातीचा नका करू अवमान, माझ्या मराठी मातीचा नका करू अवमान, हिच्या दारिद्र्यात आहे भविष्याचे वरदान. नाही पसरला कर कधी मागावयास दान, नाही पसरला कर कधी मागावयास दान, स्वर्ण सिंहासनापुढे कधी लवलीना मान, कधी लवलीना मान. माझ्या मराठी मातीचा लावा ललाटास टिळा.